नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण जर कापसाची फरदड घेणार असाल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, कारण या व्हिडिओत आपण कापसाची जी फरदड घेणार आहोत तर त्यासाठी संपूर्ण नियोजन कसे करायचे आहे त्याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. विशेषतः आपल्याला तीन मुख्य बाबी आपल्याला आणि ते तीन मुख्य नियोजन आपल्याला करायचे आहे. एक म्हणजे पाणी व्यवस्थापन, दुसरं म्हणजे फवारणी व्यवस्थापन आणि तिसरं म्हणजे खत व्यवस्थापन. या तिन्ही गोष्टीवर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीला नक्की दाबा. तर शेतकरी बंधूंनो, सर्वात प्रथम आपण बघूया पाणी व्यवस्थापन. तर शेतकरी बंधूंनो, सर्वात प्रथम आपण वखरणी करून घ्यायला पाहिजे. वखरणी केल्यानंतर आपण आपल्याकडे जर ड्रीप असेल तर ड्रीपने पाणी द्यायचे आहे, अन्यथा आपण दांडाच्या साहाय्याने सुद्धा पाणी देऊ शकता. तर पाणी दिल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा वखरणी करून घ्यावं लागणार आहे आणि ती वखरणी केल्यानंतर आपल्याला जर आपल्याकडे ठिबक पद्धतीने जर कपाशी लागवड केली असेल तर आपल्याला 19-19-19 हे विद्राव्य खत आपल्याला 15 किलो प्रति एकर ड्रीपने सोडायचं आहे. जर आपल्याकडे ड्रीप नसेल तर 10-26-26 किंवा 20-20-0-13 50 किलो प्रति एकरला आपल्याला द्यायचं आहे. आणि शेतकरी बंधूंनो, यासोबतच आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो प्रति एकर हे एकत्रित करून आपल्याला कपाशी या पिकाला द्यायचं आहे. आता बघणार आहोत फवारणीबाबत. खताची मात्रा झाली, पाण्याचे सुद्धा आपण नियोजन केलेलं आहे आणि यानंतर आपण फवारणीचे नियोजन कसे करायचे ते सुद्धा पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपण 19-19-19 हे 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासोबत किंवा 15 लिटर पंपासाठी 40 ग्राम आपण वापरू शकता. आणि त्यात चिलेटेड मिक्स मायक्रो न्यूट्रिएंट्स हे सुद्धा आपण 1.5 ग्राम प्रति लिटर पाण्यासोबत वापरून किंवा 25 ग्रॅम 15 लिटर पंपासाठी आपण वापरून फवारणी घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, यासोबतच सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरणे खूप गरजेचे आहे. तर ते सुद्धा आपल्याला 10 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी वापरून फवारणी घ्यायची आहे. तर शेतकरी बंधूंनो, असं जर नियोजन करून आपण फवारणीचे, पाण्याचे आणि खताचं नियोजन केलं तर आपल्याला नक्कीच अशा पद्धतीने नवीन पाते येण्यास सुरुवात होईल, कारण पाण्याची जास्त गरज कापसाला यावेळेस नसते. एक जरी पाणी आपण दिलं तरी शेंडे फुटण्यास सुरुवात होते.